केलं.
नाही, माझी माझी भूमिका नाही तर creative producer म्हणजे खरं म्हणजे आजकाल ना मला असं वाटतं की ही एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. चित्रपटांसाठी नुसतं म्हणजे आर्थिक निधी उभा करणं किंवा अर्थकारण सांभाळणं एवढंच पुरेसं नसतं, ह्याच्यापेक्षा जास्त गोष्टी पडद्यामागे करायला लागतात. म्हणजे माझ्या गेल्या काही वर्षांचा अनुभव म्हणजे baipan bhari deva पण मी प्रोड्यूस केली होती, I was one of the producers. तेव्हा सुद्धा छोट्या छोट्या गोष्टींनी क्रिएटिव्ह आपण सल्ले दिले ना तर त्या निर्मितीमध्ये फरक पडतो. आपण जेव्हा एखादं casting करत असतो की ह्या रोलसाठी आपण त्याला घेऊया, किंवा इवन सिनेमा माउंट करायचा असतो आपल्याला. आजकाल आपल्याला हिंदी किंवा इतर सगळ्या भाषांबरोबर मराठी चित्रपट उभा करायचा आहे, तर तो आपण कसा करायचा, त्यासाठी कुठल्या टूल्सची मदत घ्यायची, त्यासाठी कुठली माध्यमं कशी वापरायची, यासाठी एक प्रोड्युसर म्हणून दहापैकी एक मी आहे.
बरं, असं आहे की तू अजय अजित तू यांच्याबरोबर
आणि बाय the way मी म्हणजे तुला अशी खात्री आहे ना की माझ्याकडे पैसे नाहीच आहेत टाकायला?
नाही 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 तुझ्या तो तू नाही तुझ्याकडे पैसे आहेत.
माझ्याकडनं पैसे घेतलेच नाही. हा,
तो तू मध्यंतरी राज ठाकरेंचा सिनेमा जो आला होता, खूप प्रचंड पैसे खर्च केलेला, त्याचा प्रोड्युसर तू होतास, ते मला माहिती आहे. नाही, तुझा जावई हुशार आहे की त्यानं सासऱ्याचे खिसे असे भरलेले असताना त्याला हात न लावता इतरांच्या खिशात हात घातला, असं मला म्हणायचं होतं. <laughs>
मला दिली.